नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय चविष्ट खमंग कोथिंबीरीचे थालीपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण नेऊ शकता किंवा नाश्त्याला करू शकता. इतके चविष्ट होतात आणि पटकनही होतात. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला असे चविष्ट थालीपीठ कसे करायचे ते बघूया. इथं मी काही कोथिंबीर घेतलेली आहे. तर एक जुडी मी इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घ्यायची आणि वाटण बनवण्याकरता इथं 7-8 लसूण पाकळ्या, 4 मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. हे मिक्सरमध्ये वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे बाजूला ठेवूया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अगदी 2 चम्मच बेसन टाकायचं आहे. इथं मी 1 वाटी बारीक चिरून असा कांदा घेतलेला आहे. तर अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि 2 चम्मच दही घेतलेला आहे. यामध्ये दही टाकल्यावर थालीपीठ खायला खूप मस्त लागतात आणि चवही छान येते. 2 चम्मच धना पावडर टाकायची, 1 चम्मच जिरा पावडर टाकायची आहे, 1 ते 1.5 चमचा यामध्ये तिखट टाकायचं, 1 चमचा हळद टाकायची आहे आणि इथं मी 2 चम्मच तीळ घेतलेले आहेत ते टाकायचे आणि 1 चमचा साखर घेतलेली आहे ती टाकायची. दही टाकल्यामुळं आपल्याला ह्या आंबट लागू शकतं, त्यामुळं थोडं गोड आंबट असं मस्त लागतं. तर 1 चम्मच साखर आणि अर्धा लिंबूचा रस टाकायचा आणि हे वाटण बनवलेलं आपण हे यामध्ये टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. तर थोडे आपण मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही आताच इथे गव्हाचं पीठ घालू शकता. तर मी इथे 1 वाटी आणखी गव्हाचं पीठ टाकत आहे आणि थोडं मिक्स करायचं आणि लगेचच यामध्ये हे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे पण मिक्स करून घ्यायचं. छान असं हाताने याला आपण मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे सर्व असंच आपल्याला छान पिठाला चोळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता हे पीठ थोडं ओलसर झालेलं आहे आणि यामध्ये असं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि गोळा मस्त असा घट्ट मळून घ्यायचा आहे. तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा सैलसर आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा. तर बघू शकता इथं मी मस्त असा गोळा मळून घेतलेला आहे आणि हा गोळा आपल्याला 10 मिनिटासाठी असाच झाकून ठेवायचा आहे. 10 मिनिटांनंतर बघायचं आहे. याला कोथिंबीरमुळं थोडं पाणी सुटल्यासारखं होतं, तर यावर थोडं पीठ टाकायचं आणि हे गव्हाचं पीठ टाकून थोडा हा गोळा मळून घ्यायचा आहे.
यामधला एक छोटा गोळा घ्यायचा आणि पराठे लाटून घ्यायचे आहे. याला दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं आहे आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे लाटायचे त्या आकाराचे तुम्ही लाटू शकता. तर हा पूर्ण पराठा लाटून झालेला आहे. तर इथं मी एक झाकण घेतलेलं आहे आणि त्या झाकणाने आपल्याला हा पराठा मस्त असा गोल करून घ्यायचा. अशा पद्धतीने करून घेतले की एकसारखे पराठे तयार होतात. तर हा पराठा घेऊन आपल्याला तव्यावर दोन्ही बाजूनी मस्त भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यावर हा पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आणि मस्त दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि मस्त असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पराठा मस्त भाजून घेऊया. तुम्ही हे पराठे मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा प्रवासामध्ये नेऊ शकता. तर हे पराठे खायला पण खूप छान लागतात आणि खमंग पण लागतात. तर बघू शकता अशा पद्धतीने हा पराठा आपला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे लाटून भाजून घेऊयात आणि छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर हे सर्व पराठे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आपले हे पराठे तयार झालेले आहेत. खायला पण खूप खमंग झालेले आहेत. तर अशाच पद्धतीचे पराठे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर नाश्त्याकरिता तर हा उत्तम पर्याय आहे. पटकन होणारा हा नाश्ता तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हे असे पराठे करू शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.